नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा दिनविशेष 1900 अमेरिकेतील सर्वधर्म परिषदेत भाग घेऊन स्वामी विवेकानंद भारतात मुंबईमध्ये परतले. 1946 दिल्लीमध्ये घटना परिषदेची पहिली बैठक पार पडली. 1753 थोरले माधवराव पेशवे यांचा रमाबाई यांच्याशी विवाह झाला. 1961 ब्रिटनपासून स्वतंत्र होऊन टांझानिया देशाचा जन्म झाला. 1961 पोर्तुगीज यांच्या ताब्यात असलेले दीव व दमण हे प्रांत भारतात समाविष्ट करण्यात आले. 1892 इंग्लिश फुटबॉल क्लब न्यूकॅसल युनायटेडची स्थापना झाली. सन 1900 डेव्हिस कप टेनिस स्पर्धेची सुरुवात झाली. 1971 संयुक्त अरब अमिरातींचा संयुक्त राष्ट्रसंघात प्रवेश झाला. 1975 बारामती पुणे थेट रेल्वेचा शुभारंभ झाला. धन्यवाद मित्रांनो, आजचा दिनविशेष संपला. मित्रांनो, तुम्हाला आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.